पहा, दुसऱ्या दिवशी भाजीला काय बनवायचं याचं नियोजन आपण आदल्या दिवशीच करून ठेवतो. आणि आज घरातील सर्व भाज्या संपल्या होत्या, तेव्हा मी आज कढी भजे करण्याचं ठरवलं, कारण दही मी रात्रीच टाकलेलं होतं आणि म्हटलं आता चला ताज्या दह्याची कढी करूया. त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या, ओवा यांचं वाटण करून घेतलं. गॅस पेटवला, गॅसवर पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं. पहा, पटकन होणारी रेसिपी म्हणजे कढी. जर भाजीला काही नसेल आणि खूप विचार येत असतील की आता काय करावं काय करावं, मग पटकन आपण कढी करू शकतो. पहा, तेल गरम झालेलं आहे. हिरव्या मिरच्याचं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर तसेच पोहा यांचं वाटण मी टाकलं. आता त्याच भांड्यामध्ये दही घेऊन ते सुद्धा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं, त्यामुळे कढी थोडीशी दाटसर होते. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे आता मिक्सरला मी फिरून घेत आहे. इकडे फोडणीमध्ये कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता टाकला, हिंग टाकायचं थोडं, हिंगामुळे सुद्धा कढीला छान अशी टेस्ट येते. मीठ, हळद पावडर, जिरे आणि मोहरी एकत्रच टाकलेलं आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि आता आपण जे मिक्सरमध्ये जे दही फिरवलं होतं पाणी टाकून ते टाकायचं. दही जास्त प्रमाणात वापरायचं नाही, थोडंसं पाणी, जास्त घट्टही कढी करायची नाही. पहा, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती फुल करायची नाही, जेणेकरून ती कढी फाटेल. कढी फाटल्यावर अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे कमी गॅसवरती 5 ते 7 मिनिट शिजू द्यायची आणि कढी लगेच बंद करायची. पहा, आता कढीसोबत खाण्यासाठी इकडे आपण भज्याची तयारी करूया. तोपर्यंत कढी तिकडे कमी गॅसवर शिजत आहे. तर बेसन पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, मीठ, हळद पावडर, ओवा, कोथिंबीर, कांदा. कांदा हा उभा नाही कापायचा, तो आडवाच कट करायचा, कारण याच्यामध्ये गोल भजे सोडतात, ते पकोड्यासारखे दिसले पाहिजेत. पहा, इकडे कढी छान अशी उतू जाऊ द्यायची नाही. माझं पूर्ण त्याच्याकडे लक्ष होतं भजे करताना सुद्धा. आता मी तो गॅस बंद केलेला आहे, अजिबात कढी फाटू दिलेली नाही, त्यामुळे ती छान लागते. पहा, आता मी साईडला कढी उतरून ठेवत आहे. आणि आता आपल्याला आपण जे भज्याचं पीठ मळत आहोत तर ते पीठ मळून आपल्याला कढईमध्ये भजे काढून घ्यायचे आहेत. पहा, थोडं थोडं पाणी घालून जसं लागेल तसं मिक्स करून घ्यायचं. आणि हे पीठ भिजवत असताना एकाच दिशेने फिरवायचं. सोडा अगदी किंचित टाकायचा, नाही टाकला तरीही चालेल. आणि थोडंसं पाणी टाकायचं.
पहा, आता तेलही छान तापलेलं आहे. जोपर्यंत पीठ मळत होते तोपर्यंत तेल तापवायला ठेवलं होतं. तर आता छोटे छोटे भजे आपण काढून घेऊया आणि हे भजे गरम गरम भजे एका ताटलीमध्ये काढून ते कढीमध्ये टाकायचे. पहा, कढीला किती छान कलर आलेला आहे. अजिबात कढी फाटू दिलेली नाही, कारण ती कमी गॅसवरच शिजवायची, त्यामुळे ती छान लागते. पहा, रेसिपी कशी वाटली? धन्यवाद.